Hello friend, कसं आहे तुम्ही सगळे? तर मजेत ना? तर मी तुमचं स्वागत करते मिनी ब्लॉग नाईन्टीनमध्ये. तर सर्वात प्रथम गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघू शकता मॉर्निंगची वेळ आहे. तर सकाळी सुट्टी असल्यामुळे निवांत उठून तर सगळ्यात प्रथम हे दोघांनी आंघोळ करून चहा बिस्किट खायला बसलेले आहेत. तर बघू शकता दोघांनी चहा बिस्किट एन्जॉय केला. आम्ही सकाळी उठून मस्त सगळं आवरून चहा बिस्किट प्यायला सर्वात प्रथम देवपूजा वगैरे करून चहा बिस्किट घा केलं आणि चहा बिस्किट खातोय. त्याच्यानंतर नाश्ता केलेला होता. तर बघू शकता हा पण चहा बिस्किट खात खात काय म्हणतोय तुम्ही हे बघू शकता.
आणि सांडू नका, नीट खावा.
तर अशा प्रकारे चहा बिस्किट वगैरे दोघांनी एन्जॉय केलं. तर इकडं मी किचनमध्ये जे काही उरलेलं काम होतं ते उरकत होते. तर देवपूजा वगैरे झालेलाच होता त्याच्या आधी. तर हे बघू शकता अशा प्रकारे देवपूजा पण मी उरकून घेतलेलं आहे आणि साईडला इकडं दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि नाश्त्याची तयारी करत होते. नाश्ता करण्याच्या अगोदर मी त्यांना चहा बिस्किट करून दिलं होतं, त्यामुळे ते खात होते. आणि इकडं साईडला नाश्त्याची तयारी केली होती. नाश्ता तयार झाला होता आणि इकडं पोहे केले होते. तर आता तुम्ही म्हणत असाल रोज रोज पोहेच का व्हिडिओमध्ये दाखवते, पण पोहे आवडतात म्हणून रोज पोहे केले जातं. रोज असं काही नाही आहे, पण ते दुसरं काही खात नाहीत म्हणून त्यांच्यापुरतं थोडंसं केलेलं होतं. त्यामुळे दोघं परत चहा बिस्किट खाऊन पोहे एन्जॉय करत होते. पोहे एन्जॉय करून झाल्यानंतर हा बघा ह्याचं वेगळं चालू होतं, ह्याला सोडून बाहेर गेले होते. तर त्यामुळे तो रडत होता माझ्या येण्यासाठी म्हणून. त्यामुळे त्याचं <laughs> चालू आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता तो त्यांनी नाश्ता पण नाही केलेला आहे, कारण तो चहा बिस्किट खाल्लेला होता, त्यामुळे त्याला भूक नव्हती. तर तो नाश्ता न करता रडत बसलेला बाहेर जाण्यासाठी म्हणून. तर मी पण त्याला बाहेर नाही घेऊन गेलेली. तर हे बघा उरलेलं काम मी पूर्ण आवरलं. नाश्त्याचे भांडे, झाडू, फरशी, कपडे पूर्ण काम आवरून घेतलं. तर अशा प्रकारे सगळं स्वच्छ घर करून घेतलं. किती पण आवरलं तरी पोरं परत आहे तसंच करतात. कंटाळा आला रोज रोज तेच कामं करून, आवराआवरी करून. तर रोज सुट्टी असेल तर जास्त पसारा होतो आणि आवरायला कोणी नाही, मात्र गबाळ करायला दोघं मात्र गबाळ करतात. तर हे बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण घर आवरलेलं होतं. आणि साईडला एक टी व्ही तर चालूच असते, रोजच्या रोज तर टी व्ही चालूच असते. अशा प्रकारे मी सगळं काम आवरून घेतलं होतं. कपडे पण धुवून टाकलेले होते. आता तिची सु स्कूलला सुट्टी आहे तर मी तिची बॅग पण धुवून टाकलेली होती. हे तर बघू शकता पूर्ण घर आवरलेलं होतं. आता किचन ओट्यावरचा पण जो पसारा होता तो पण मी चांगला आवरून भांडे वगैरे घासून घेतलेलं होतं. तरी तुम्ही बघू शकता पूर्ण घर आवरलेलं आहे. मी गॅस ओटा पुसून घेतला होता, धुवून भांडी धुवून घेतले. जे काही नाश्त्याचे भांडे पडले होते ते पण स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व क्लिनिंग झालेलं होतं माझं. हे बघा दोघं पण मध्ये मध्ये ह्यांचं अजून चालूच आहे. तर लहान पोरं म्हणले की दिवसभर ते तेच काम करतात. पसारा टाकणं का टाकायला असतं पण उचलायला नको वाटतं त्यांना, त्यामुळे रोज रोज तेच काम करावं लागतं आपल्याला. रिकाम्या वेळेत ते असं पसारा करून ठेवतात. तरी बघू शकता अशा प्रकारे पूर्ण घर आवरलेलं होतं.
हे मधला चाइल्ड बेडरूम आहे, इथं पण मी पूर्ण पसार केला होता त्या दोघांनी. हे पण मी उचलून साईडला ठेवलेलं होतं. तर इकडं इकडं बघू शकता, इकडच्या गॅलरीमध्ये पण मी कपडे वाळू घातले होते, कपडे वगैरे धुवून आलं होतं हे पण. आणि हे बघू शकता झाडे तुम्हाला मी आधी पण दाखवलेलं होतं, जे गा आम्ही गॅ गॅलरीमध्ये लावलेले होते. आणि कपडे पण इकडच्या गॅलरीमध्ये थोडं, तिकडच्या गॅलरीमध्ये थोडं दाखवलेलं होतं. ही बघा काय करते. आणि हा बघा परत बॉल घेऊन आलेला आणि बॉल जर वरून फेकला तर डायरेक्ट ग्राउंडला बॉल जाईल. तर ह्याला तेच म्हणते की बॉल असं वरून टाकू नको, ओपन असल्यामुळे गॅलरी पॅक नाही आहे, ओपन असल्यामुळे डायरेक्ट बॉल खाली जाईल. हा बघा आमचा गॅलरीतला व्ह्यू आहे. तर अशा प्रकारे हे असं सगळं काम उरकून घेतलेलं होतं. आणि थोडा वेळ थोडंसं बसण्यासाठी म्हणून बसले होते, पण हे काय बसू देतच नव्हते. मध्ये मध्ये ह्यांचं काम काय तर काय चालूच होतं. तर तुम्ही बघू शकता हे बेडरूम पण मी आवरलेलं होतं. बेडरूम पण आवरून घेतलेलं होतं मी, पूर्ण घर आवरलेलं होतं. कामं सगळं उरकल्यानंतर रिकामा टाईम पण असं होतो माझ्याकडं, त्यामुळे मी पूर्ण घर आवरून घेतलेलं होतं. तर हा बघा परत मध्ये मध्ये करतोयच आहे. बॉल दाखव म्हणतोय आता, ह्याचा बॉल बघून घ्या तुम्ही एकदा.
मी बॉल किती होते तर मम्मी मला बॉल दिली. आता केले बॉल केले.
हॅलो एव्हरीवन, हॅलो एव्हरीवन, तुम्ही यांचं बॉल बघू शकता कसा आहे.
बघा आता बेडवर जाऊन परत पसारा करण्यासाठी बॉल घेऊन बेडवर गेलेला आहे. तर असं काय तर काय दिवसभर त्याचं चालूच असतं, शांत बसत नाही. ज्यावेळेस झोपतो त्यावेळेस शांती असते घरामध्ये. तर हे बघू शकता अशा प्रकारे तर टी व्ही पण चालूच असतं, धिंगाणा पण चालूच असतो, पसारा पण टाकणं चालूच असतं, सगळं सगळे एकदम चालू असतं.
टीव्ही चालू. हा, आम्ही पसरत करणार आहोत. आम्ही पसारा चालू करणार बाकी
तर हे बघू शकता.
आमच्याकडे पैसाच पैसा आहे.
तरी संध्याकाळची वेळ आहे, तर संध्याकाळी दिवाबत्ती करून मी स्वयंपाकाला लागली होती. तरी बघू शकता संध्याकाळी दहा जणांचा स्वयंपाक करायचा होता, तर त्या प्रमाणात मी सगळं केलं होतं. भाजी एक घट्ट भाजी, पातळ भाजी, चपाती, भात, पापड, असे खीर, असं सगळं मेनू होता.
पी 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 पी
संध्याकाळी दिवाबत्ती करून घेतलं होतं देवासमोर आणि स्वयंपाकाला लागलेली होती. स्वयंपाकाची तयारी करत होते. ते हॉलमध्ये ह्यांचं खेळणं चालू होतं, परत टी व्ही चालूच असती, संध्याकाळच्या वेळेस पण टी व्ही चालूच होती. थोडंसं भाजीपाला वगैरे आणलं बाहेरून जाऊन, इकडं स्वयंपाकाची तयारी करत होते. तुम्ही बघू शकता कणिक मळून ठेवलेलं आहे, मटकी कणिक मळून ठेवले होते, छोले छोलेची रस्साभाजी केलेली होती, उडीद पापड तळलेले होते. हे बघा एक पातेलं एक लिटर दुधाची चांगली घट्टसर शेवायची खीर केली होती आणि छोलेभाजी रस्साभाजी केली छोलेची आणि हे खीर आहे. आणि इकडे त्यांना चहा करून ठेवला होता. हे सलाड वगैरे काकू कापून ठेवलं होतं. हे मटकीची उसळ आहे आणि कुकरमध्ये भात लावलेला होता. अशा प्रकारे संध्याकाळचा मेनू होता. आणि जेवताना चपाती करायची म्हणून मी पळकी कणिक म्हणून ठेवलेलं होतं. तरी बघू शकता गरमागरम भात पण रेडी होता.
तर अशा प्रकारे हा सगळा संध्याकाळचा भर संपूर्ण स्वयंपाक होता दहा लोकांचा.
चुबी.
तर तो स्वयंपाक पूर्ण रेडी झालेला होता. तुम्ही बघू शकता चपाती, छोलेची भाजी, मटकी उसळ.